रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. आज महाविकास आघाडीने मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा असं नाव देऊन एक मोर्चा काढला. खरं तर ह्या मोर्चाला सत्याचा मोर्चा हे नाव चुकीचं आहे. हा पश्चातापाचा मोर्चा असं ह्याला नाव त्यांनी द्यायला पाहिजे. अहो, तुम्ही पन्नास वर्ष राज्य कारभार केला. खरी मतदार यादीमध्ये नावं वाढवायचा उद्योग हा जुना तुमचाच आहे. तुम्ही ज्या मतदारांची नावं वाढवली ते मतदार तुमच्यापासून दूर गेले आणि त्यांचं मतदान तुम्हाला आज पडत नाही, म्हणून दुबार नोंदणीची नावं कमी. दुबार नाव नसलेच पाहिजेच ह्या मताशी मी सहमत आहे. परंतु तुमच्यापासून, काँग्रेस राष्ट्रवादीपासून लोक का दूर गेली ह्याचं आ आत्मचिंतन तुम्ही करा. उदाहरण देतो मी तुम्हाला. मी सतरा अठरा वर्ष झालं राष्ट्रवादीच्या विचारात आणि राष्ट्रवादीचं काम केलं. शरद पवारचा नातू आणि हा रोहित पवार आमच्या इकडे आमदार आहे. अहो, ह्या आमदारानं मला एक शिफारस पत्र बावीस वेळा मागून दिलं नाही. किती? बावीस वेळा. मी ह्याचा प्रचार केला, ह्याच्या प्रचार यंत्रणेत फिरलो, ह्याला मी पाठिंबा दिला, ह्याला प्रत्येक बूथला मदत केली आणि ह्याला इतकी मदत करून ह्याने मला एक शिफारस पत्र दिलं नाही. जर तुम्ही कार्यकर्त्याला जर ही वागणूक देत असाल तर तुम्हाला मतदान कसं होईल? याचं आधी आत्मचिंतन करा आणि हा सत्याचा मोर्चा काढीत बसू नका. तुम्ही पश्चातापाचे मोर्चे काढा, मग तुम्हाला सगळी अक्कल येईल की आपल्यापासून लोक का दूर गेले. याचं आधी आत्मचिंतन करा. एवढाच माझा तुम्हाला महाराज म्हणून सल्ला आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.